जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने व शिवसेना कोल्हापूर जिल्हा संघटक मोहन मालवणकर यांचे मार्गदर्शनाखाली मळे भागातील नागरी सुविधा संदर्भात नागरिकांच्या तक्रारींनुसार स्वच्छता मोहीम समाजसेविका सौ श्वेता मोहन मालवणकर यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आली. त्यामुळे नागरिकांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.